हे बघा, आज गुरुवार आहे, सुट्टी आहे ना कंपनीला, तर मी सामान भरून आणलं. सामान म्हणजे काय आहे की एकटीसाठी लागणार आहे. बघा, गहू आणले ते आणि बाजरी एकटीला, म्हणजे मी बाजरी खाते ना, बाजरी एक किलो आणली मला. आणि मी काही आता घरी जाणार आहे, दुकानापाशी इथं थांबले होते. मी एक रूम घेतली ना, आता काही ती घरी बोलवतच नाही. ते ते म्हणले कुठे बी काम कर आणि जा तिकडे राहा जा. मग माझ्या मैत्रिणीने मला एक रूम बघून दिली, पण पत्र्याचीच रूम आहे. तुम्हाला दाखवते हं, इथनं दिसते. आता मला घरी जायचं, मी इथं दुकानापाशी थांबले. थांबा, दुकानातनं मी बाहेर जाते. हे बघा, ही पत्र्याची शेड दिसते का? हे बघा इकडं, त्या बघा तिथं मी राहते. पण आता मला इथं आले मी दुकानात, गहू आणि बाजरी घेतलेले, आता जाणार आहे. थोडं अजून थोडं सामान राहिले, पण ते आतमध्ये गेले ते ते आणायला सामान, त्यामुळे मी इथं थांबलेले. इथं मी बसलेले. तर मी सामान घेतलेलं आहे, भरलेलं आहे ना, तर आता मला जायचं आहे. मला एकटीला बसत आहे की एवढं आहे का नाही. एक एक किलो घेतले आणि दोन किलो फक्त गहू घेतले ते. बघा मी आता इथं घरात आली बघा सामान भरून. माझे मला लागेल तेवढं सामान आणले. हो का, रिन साबण आणलाय म्या एकटीला कापड धुवायला. आणि हे बघा गोदरेज नंबर वन आणलाय, आणि एक कोलगेट आणले, मटकी डाळ आणली अर्धा किलो. हे बघा एक कोलम आणलाय मला अर्धा, बाजरी आणली. एकटीला किती लागतंय बघा. टाटा मीठ आणले, ही दोन मटन मसाला आणि तसलं खायला आणलंय टाइमपासला. हो का, ही आणि एपी आणली या, आणि एक तेलाची पिशवी आणली. तुम्ही म्हणसाल की सगळं कपड्यावर टाकून हे करते, हे जरा का नाही खाली कोबा आहे आणि जरा थोडंसं उ उसकटल्यावाने असल्यामुळं ते मग कशाला उगाच म्हटलं, आज माणसं म्हणते कसल्या घरात राहते लागा, म्हणून मी हे खाली शर्ट टाकलाय, कंपनीतला शर्ट आहे आणि त्याच्यावर तुम्हाला काही दाखवलेला आहे. एकटीसाठी काय, हो एकटीसाठी काय. हे बघा जेवण करून मी आताच बसलेले आणि आता बाहेर येऊन बसले इथं. जायचं आता दळायला, चार पाच वाजता जाते दळायला. आता सामान भरून आले. आणि तिथं मी राहते ना, तुम्हाला वाटेल की इथं एकटीच कशी राहते, एकटी नाही, तिथं ना आमच्या कंपनीतल्या दोघी तिघे ते असं म्हणून आम्ही चौघी जण आहे. मग चौघीत अशी रूम घेतलेली आहे, त्यामुळं आम्ही तिथं राहतोय. असं झालं. त्यांनी विचारलं पण ना कुठं राहते काय. मी आज फोन करून सांगितलं मी अशा अशा ठिकाणाला राहते बरं का हो, तरी पण त्यांनी काय विचार नाही, राजा मर्जा म्हणते ते. मग मी काय केलं बी नाही, मी काय म्हणली बी नाही, तरी बी मला शिव्या द्यायला. डोकं चक्रम झाले, येड्यावान झाले, काय कळना आणि समजेना.
इथं का टावेल वाळू घातलाय हा. माझाच आहे टावेल बरं का, ही वाळू घातलाय. आणि इथं कट्टा आहे, त्या कट्ट्याच्या खाली बसली मी. घराचा कट्टा आहे त्याच्यापाशी बसली येऊन. काय करायचं, त्या दोघी तिघी गेल्यात तिकडं ह्याच्यात बाजारात. आज गुरुवार बाजार असतो, आज सुट्टी आहे म्हणून मी सामान थोडं भरलं माया मायासाठी. आणि ती हे केलं तिची तिनं, त्या ते तिघे जण गेले ते तिकडं बाजारात. आता त्या वांगी बिंगी काय तर आणतील की कांदा हे मला एवढं दिलं तर म्हणून मी तेवढं सामान आणलं. आणि तुम्हाला वाटेल की तिघी एका ठिकाणाला राहते ते चौघी जण मग खात नाही, तसं नाही, जे ते तिची ती करते त्या, असं आहे. असं एकात नाही कोणी, नुसते राहतंय आम्ही एका ठिकाणाला, पण जे ते स्वयंपाक वेगळा वेगळा करते ते. म्हणजे त्याला कामाला जायचं असतं ना लेडीजला, म्हणून ती ते तिची तीच करते तिचा स्वयंपाक. माझी मी माझं माझा करते या. हा ते गॅस तुम्हाला वाटेल गॅस गॅसचं नाही काय संबंध, ते तिथं का नाही इथं मग हो का कडेला चूल केलेली आहे म्या, आ चुलीवर स्वयंपाक करतो. हा आधी जे पहिल्यांदा उठल ना त्यांनी स्वयंपाक करायचा, जे त्याचा करून घ्यायचा. मी किती एक मटकी डाळ तर आवडती मला, म्हणून मी थोडी मटकी सुकी, मटकी डाळ सुकी आणि दोन चपात्या, दोन तीन चपात्या करते सकाळच्या. एक चपाती खाऊन जाते आणि दोन चपात्या डब्याला नेते. एकदा बी त्याने विचारलं नाही की तू काय करते, कुठं आहे, काय खाते. मी आज फोन करून सांगितलं एव्हा मी इथं आहे बरं का, म्हणजे मला वाटलं की काय तर बोलत्याला न्यायला बिला येतं, अहो काय सुद्धा नाही माहीत आहे का. आज गुरुवार आहे म्हणलं सुट्टी असती म्हणून मी फोन केला तर काहीच नाही. मग नाही तर राहू द्या. मी ॲडव्हान्स उचलला होता कंपनीतनं, कंपनीनं ॲडव्हान्स दिला. पंधरा दिवस झाल्यावर देते ते ॲडव्हान्स. मी थोडा ॲडव्हान्स घेतला, एक किती दोन तीन हजार दिला असेल ॲडव्हान्स. हा तीनच हजार दिला ॲडव्हान्स. मग ॲडव्हान्स घेतला आणि मी ती हे आणलं सामान भरून सगळं एकटीला, आणि आणलं. आता चुलीवर करते, काय किती लागायचं एकटीसाठी म्हणून आपलं तेवढंच करते आणि घेऊन जाते. काय करायचं, त्याने दिसत्यात बरं का मला रोज एम I D सीत मी तिकडं चालली का नाही तिथं दिसत्यात, पण मला कवा सुद्धा बोललं नाही तर, म्हणजे अजून बोललंच नाही तर. ते मी इथं येऊन झाडाखाली उभा राहिलेले, लयच उकडतंय त्यामुळं नको म्हणलं आता, म्हणून इथं येऊन उभा राहिले. काय करायचं, बसून भीती तर लयच उकडायला लागलं, त्यामुळे इथं आली, खोलीच्या बाहेर इथं आली. ह्या खोल्या इथे काय कर काय करायचं, अजून दळायला बी जायचं आहे मला, पाऊस बी या लागलाय. चला मग दळणवालीला विचारून येते गिरण चालू आहे का, लाईट आहे का. गुरुवारची कशी लाईट नसते इकडं, म्हणून मी चालत चाललेले. हो तिकडं शेड राहिलंय.
हे बघा, तुम्हाला म्हणजे मी हे करते ती बरोबर आहे का चुकीचं आहे एवढंच मला सांगा. हां, एवढे असते ते का भांडणं, तुम्हीच सांगा. तरी मी सॉरी म्हणलं, सगळं म्हणलं, तरी मी ऐकायला तयार नाही. याचं नाही म्हणतात घरी. आता मग कुठं जायचं? हा, लग्न झाल्यावर एकदा ते आईबापाच्या घरी जातं का कोणी? गिरणवालीच्या इथं आली आहे, पण ते म्हणते लाईटच नाही. संध्याकाळी पाचला या आता दळण घेऊन. आता कवा बाया संध्याकाळी पाचला म्हणलं दळून कवा व्हायचं? आज लाईट नसते ना गुरुवारची, त्याच्यामुळं मी इथं येऊन थांबलेले दळणाची इथं. लाईट नाही म्हणतात त्या. मरू दे, आता जाते घरी. आता चालत जायचं म्हणजे दम लागला. थोडं बी नाही चालायचं, लय चालायचं आहे.